प्रत्यक्ष कृती करणार आहे आणि कृतीतून गुणाकार शिकणार आहे. मग कृती करत असताना मी प्रत्येकाला दोन दोन गोळ्या वाटणार आहे. शेवटच्या मुलापर्यंत आल्यानंतर सगळ्यांना किती गोळ्या होतील, किती मुलं आणि दोन दोन प्रमाणे किती गोळ्या झाल्या हे शेवटच्या मुलाने मला सांगायचंय. तर प्रत्येक मुलाला मी आता दोन दोन गोळ्या वाटते. प्रत्यक्ष कृतीतून आज आपण गुणाकार शिकणार आहे. एक दोन, एक तीन चार, पाच सहा, सात आठ, नऊ दहा, अकरा बारा, तेरा चौदा, पंधरा सोळा, सतरा अठरा, एकोणीस वीस, एकवीस बावीस, तेवीस चोवीस, पंचवीस सव्वीस, सत्तावीस अठ्ठावीस, एकोणतीस तीस, एकतीस बत्तीस, तेहतीस चौतीस. सगळ्या मुलांना किती गोळ्या लागल्या? चौतीस गोळ्या. प्रत्येकी किती गोळ्या मिळाल्या? दोन गोळ्या. प्रत्येकी दोन गोळ्या मिळाल्या. मग प्रत्येकी दोन गोळ्या सतरा मुलांना समान वाटल्या. मग सगळ्या मुलांना अशा एकूण किती गोळ्या लागल्या? म्हणजे आपण काय केलं, जर आपण बेरीज केली दोन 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 अशी सतरा पर्यंत मांडून बेरीज केली तरी चौतीस येणार. बेरीज म्हणजेच गुणाकार असतो. आणि त्याऐवजी आपली सोपी पद्धत म्हणजे सतरा गुणिले दोन, सतरा.